नमस्कार, मी तनया News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पाण्याअभावी जालन्यातील मोसंबी बाग करपत असल्यानं अंबड तालुक्यातील शिरढोण येथील एका शेतकऱ्यानं आपल्या दोनशे मोसंबीच्या झाडांवर जेसीबी चालवलाय. बाबूराव गाडेकर असं या हतबल शेतकऱ्याचं नाव आहे. मोसंबी बागेवर सतत संकट येत असल्यानं शेतकऱ्यांना खर्चाच्या तुलनेत उत्पन्न मिळत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या फळबागा टिकवणं कठीण झालंय. खरीप हंगामासाठी केंद्र शासनानं राज्याकरिता शेहेचाळीस लाख टनांहून अधिक रासायनिक खतांचा पुरवठा करण्यास मान्यता दिल्याची माहिती कृषी आयुक्तालयाच्या सूत्रांनी दिली आहे. राज्यकर्त्यांनी निवडणुकीपूर्वी कर्जमाफी व विविध योजनांची आश्वासनं दिली, मात्र सत्तेत आल्यानंतर निधी नसल्याचे कारण सांगत ही आश्वासने पायदळी तुडवली जात असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetty यांनी केलाय. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना सदोष हवामान मापक केंद्रामुळे विमा भरपाई मिळण्यात अडचणी निर्माण झाल्या. चुकीच्या तापमान आणि हवामान नोंदीमुळे नुकसान भरपाईपासून हजारो शेतकरी वंचित राहण्याची भीती आहे. पुणे जिल्ह्यात सर्व प्रकारची मोठ्या प्रमाणात पर्यटनाची स्थळे असून त्याला चालना देण्यात येणार आहे. त्यासाठी येत्या नोव्हेंबरमध्ये कृषी पर्यटक परिषद आयोजित करण्यात येणार आहे. शासन व गुंतवणूकदार एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात पर्यटन केंद्रे विकसित केली जातील. त्यामुळे पुणे जिल्हा हा पर्यटनाचे हब म्हणून ओळखला जाईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केलंय. माळेगाव साखर कारखान्यानं ऊस उत्पादन वाढीसाठी आधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचा निर्णय घेतलाय. शेतकरी प्रशिक्षण शिबिरातून या प्रयोगाला सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हापूस आंब्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. सध्या वाशी मार्केटमध्ये आंबा पेटीचा दर अडीच ते तीन हजारांवर येऊन ठेपला असून स्थानिक बाजारात देखील प्रति डझन आठशे ते बाराशे रुपयांमध्ये आंबा विक्री होते. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुका कृषी अधिकारी कार्यालयानं ऐतिहासिक कामगिरी करत आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त केले. राज्यातील कोणत्याही तालुका कृषी कार्यालयाला मिळालेले हे पहिलेच दर्जेदार मानांकन ठरले. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.